हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
एवढी चविष्ट रेसिपी आहे ना, भाजी तुमच्याकडे कोणतीही असो तुम्ही लगेच करायला घ्याल. तर पहा, आज आपण भाजी करणार नाही आहोत बरं का, आज मी तुम्हाला भाजीपेक्षा वेगळी रेसिपी दाखवते. इथे मी बारीक कट केलेला कांदा घेतला आहे, त्याचबरोबर अगदी बारीक कट करून गाजर घेतले, बारीक कट केलेल्या दोन हिरव्या मिरच्या, भरपूर कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा इथे मी बारीक कट करूनच घेतलेली आहेत. आता तुम्ही गाजरऐवजी तुम्हाला आवडतील त्या भाज्या यामध्ये ॲड करू शकता. जर तुम्हाला गाजर आवडत नसेल तर ते स्किप करू शकता, पण गाजरमुळे आजचा आपला हा पदार्थ आहे ना खूप छान लागतो, कारण मुळात गाजरची चव या पदार्थाला जास्त छान बनवते. तर पहा, ह्या सर्व भाज्या एका बाउलमध्ये घालून घ्यायच्या सर्व जिन्नस. त्यानंतरनं मीठ घालायचं चवीनुसार, हळद घालायची थोडीशी आणि गरजेनुसार बेसन पीठ घालायचे. अतिशय झटपट रेसिपी दाखवणारे, अजिबात जास्तीचा वेळ लागणार नाही आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा ही रेसिपी लगेच करू शकता. खायला म्हणाल तर नेहमीच्या या रेसिपीपेक्षा ही रेसिपी खूप छान लागते. म्हणजे नेहमी तुम्ही जर ही रेसिपी करत असाल ना तर एकदा या पद्धतीने करून पहा. अद्रक लसणाची पेस्ट घातली आहे मी अर्धा चमचा. या रेसिपीमध्ये गाजर आणि कढीपत्ता चिरून घातल्यामुळे ना ही रेसिपी खूप जास्त कमालीची होते. पहा, अगदी हलकंसं पाणी घातलेलं आहे मी, आपल्याला यामध्ये खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. हे सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. लक्षात घ्या, आपल्याला पीठ जास्त नको आहे, भाज्या थोड्या जास्त हव्यात पण पिठाने धरूनसुद्धा ठेवल्या पाहिजे. आता हे थोडं मोकळं कोरडं वाटतंय ना, आपण यामध्ये अगदी एखादा चमचा अजून पीठ ॲड करूया, म्हणजे मग ह्याला छान अशी बाइंडिंग येईल. तर इथे मी बेसन पीठ पुन्हा थोडंसं घालून घेते आहे. पहा, अगदी थोडंसं घातलेलं आहे, खूप जास्त घालायची गरज नाही आहे. आता मी हे परत सर्व एकजीव करून घेते. मी पाणीसुद्धा यात जास्त घातलं नाही आहे. पहा, मी एकदाच सुरुवातीला फक्त दोन तीन चमचे पाणी यामध्ये घातलेलं आहे. आपले पोहे खायचे चमचे असतात ना, त्या चमच्याने मोजून घेतले तरी चालेल. आता तुम्हाला जर भाज्या जास्त असतील तुमच्या तर पीठ जास्त लागू शकतं, कदाचित एक दोन चमचे पाणी अजून जास्तीचं लागू शकतं. तर इथे हे संपूर्ण आपलं मळून झालेलं आहे छान. आता आपण लगेच गॅसकडे वळूया. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. मीडियम फ्लेमवर तेल छान गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये अशा छोट्या छोट्या भजी आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत.
पहा, अगदी झटपट होतात आणि वेगळ्यासुद्धा आहेत. पाहुणे आल्यावरती नाश्त्याला चहासोबत नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता किंवा जेवताना साईड डिश म्हणून आपण जशी भजी करतो ना नेहमीची, त्यापेक्षा थोडी वेगळी म्हणून ही भजीसुद्धा तुम्ही करू शकता. खायला खूप छान लागते, आपल्या नेहमीच्या कांदा भजीसारखी लागत नाही. जेव्हा तुम्ही करून बघाल ना तेव्हा तुम्हाला फरक जाणवेल की अरे हां, खरंच ही भजी खायला थोडी वेगळी लागते. पाहू शकता मीडियम फ्लेमवर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत मी भजी तळून घेणार आहे. गॅस अगदी बारीक करू नका, नाहीतर मग भजी तेल जास्त पिणार आणि गॅस खूप मोठाही ठेवू नका, नाहीतर मग भजीचा रंग वरतून लवकर बदलेल पण आतमध्ये ती कच्ची राहील. त्यामुळे मीडियम फ्लेमवर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. पहा, मस्त अशी भजी तळली गेलेली आहे, रंगसुद्धा सुंदर आलाय. पाहू शकता तुम्ही, छान कुरकुरीत होतात कारण ही कांदा भजी आहे. तर पहा, मी इथे ही संपूर्ण भजी काढून घेते, नंतर तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, इथे संपूर्ण भजी मी काढून घेते. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीची सुद्धा भजी तळून घ्यायची आहे. तर इथे संपूर्ण आपली ही भजी काढून झाली. आता याच पद्धतीने सगळी भजी मी तळून घेते. पहा, खूप छान होते, एकदा नक्की ट्राय करा. केल्यानंतर मात्र मला कमेंट करून कळवायला विसरू नका. या पद्धतीने तुम्ही कधी यापूर्वी भजी केली आहे का ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पहा, वरतून अशी ती ओबडधोबड झाली आहे ना, म्हणून छान कुरकुरीत असते, आतमधून पोकळ झालेली आहे, म्हणजे मस्त हलकी फुलकी ही भजी आपली तयार झाली आहे. बरं चला, उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.